अरे सगळे बाकीचे बाकीच्या झाडांपाशी जा ना, बाकीच्या झाडांपाशी जा ना तुम्ही. बाकी मॅडम तुम्ही एक मिनिट कॅमेरा घेऊन बाजूला या ना.
फोटो करता येतोय का पुढे पुढे?
हा ना, अरे दोन मिनिटं यार, हे फक्त फोटोसाठी राहिले.
फोटो करता येतोय का पुढे?
अहो तुम्ही अहो तुम्ही वृक्षप्रेमी, सगळे झाडांना जा ना. थोडं कॅमेरा मागे घ्या ना please.
Okay okay.
Yes sir.
वाचवा नाशिक, वाचवा तपोवन, वाचवा तपोवन, वाचवा तपोवन, वाचवा नाशिक, वाचवा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. शान है, शान है, तपोवन हमारी शान है, शान है, शान है, तपोवन हमारी शान है. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. झाडे वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा.
यांच्या बाजूला झाडं काढणार आहे आणि या ठिकाणी जेव्हा कॉन्क्रीट करतील
वरती जा, कॅमेऱ्यावरती जा, आपण इथंच असेल.
पहिला विषय काय सर, की हे जे ज्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की इथं सतराशे झाडं तोडणार आपण, त्यातले छोटे दहा वर्षानंतरचे झाडे तोडणार, हे जेव्हा त्यांनी ठरवलं, हे ठरवताना त्यांनी पहिले म्हणजे वृक्ष प्राधिकरण समितीचे स्टेट दोनशे वर्ष दोन दोनशे झाडांच्या वर यांना परमिशन लागते, ती परमिशन त्यांनी घेतली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हरकत नोंदवल्यांनी लेटर करणार होतो तिथं नाशिक करायला. आता हे सगळं असताना पण इथं म्हणणं असं आहे की तपोवनात आपण छोटे छोटे झाड काढणार, आता काय म्हणतात ते झुडपं तोडणार.
माहिती घेऊ.
सर झुडपं काय याचं गवतातलं एक एक पातं तुम्हाला नाशिक म्हणजे आपण ठीक आहे माणसाचा विचार करतोय, एक्झिबिशन वगैरे सेंटर किंवा तुमचं जे काय असेल हे आपण फक्त माणसा दृष्टी विचार करतोय. इथं छोटे छोटे कीटक पक्षी किंवा प्राणी नाही त्या ठिकाणी. आणि जर तुम्ही तोडणार, तुम्ही माणसासाठी एक्झिबिशन सेंटर करणार, तुम्ही हॉल करणार, सगळं करणार, तपोवनात राहणार, वनामध्ये सगळे येतात सर, मग तुम्ही त्याचा विचार करणार नाही का? रामजे येऊन गेले तर तपोवनात येऊन गेले. आज नाशिकची ओळख होती तपोवनामुळे होती, आणि तुम्ही तपोवनातलं एक झाड दहा झाड काही
ते हे रेस्टॉरंट बनवणार इथे, त्यामुळे तेच आहे म्हणून रेस्टॉरंट बनवणार आहे, त्यामुळे जागेला हात लावायची गरज नाही ना.
नाही. ते सांगतो sir, exhibition centre, recreation centre sir आणि सर बरं का सर,
ऑलवेज नाही, माईस हब, माईस हब बनवणार आहे इथे.
बाजूला नदी आहे, नदी आहे, नदी पूर्ण नाला केला यांनी.
माईस हबसाठी
बाजूला कपिला नदी आहे, कपिला ऋषींच्या नावाने ती पूर्ण.
करणार आहोत. त्याच्यामध्ये शासनाने कशा प्रकारे आपल्याला फसवण्यात आलेलं आहे, कारण की ही जी जागा आहे ही छोटे झुडपं असू दे, मोठे झुडपं असू दे, परंतु ही साधुग्रामसाठी नाहीच आहे. इथे साधूंना वसवण्यात येणार नाहीये. इथे माईसचा हब हा इथे होणार आहे. आणि या बरोबर या पद्धतीच्या म्हणजे या प्रकारामध्ये जे जे आमच्याकडे कागदपत्र आहे ते कागदपत्र आम्ही इथे पी पी टी प्रेझेंटेशन करणार आहोत, लवकरच हे करणार आहोत, हे मी सरांनाही सांगू इच्छिते.
काय आहे, आधी लाल फुल्या मारायच्या, म्हणजे यमाने येऊन सांगायचं की याला मी उचलणार आहे, तसं हे झाडाला फुल्या मारायच्या आणि तुला मी आता उचलणार आहे असं झालं. नंतर हिरव्या फुल्या मारलेल्या दिसतात. ही काय चेष्टा चालली आहे काय? अहो, झाड नसेल तर जगात पहिल्यांदा झाड आलं, नंतर राम आला, नंतर कृष्ण आला, नंतर साधू आले, नंतर माणसं, जे काय असेल ते. त्यामुळे झाड पहिल्यांदा राहिलं पाहिजे, नंतर बाकीचे आले काय गेले काय त्यांनी काय फरक पडत नाही. त्यामुळे झाड हे टिकलंच पाहिजे आणि ह्या फुल्या बिल्या मारण्याची चेष्टा परत करू नका.
अर्ध्या अर्ध्या सारखा पत्रकार बांधवांना जागा करून द्या. मध्यभागी जे बसलेत त्यांनी उजवीकडे डावीकडे सरकून जा. ठीक आहे. तो आता सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्र
तुमचे त्यांची काय भावना आहे शासन स्तरावर ती आम्हाला नाशिककरांना.
नाही नाही, आता इथून सांगितलं हे मुख्यमंत्र्यांना कळायला पाहिजे ना. आता मला ते दहा वेळा या म्हणतील, परत एकदा या, परत या, त्या ट्रीटमेंटमध्येच आपली पनिशमेंट असते. शासनाचं किंवा कुठल्याही यांचं काय असतं ते ट्रीटमेंट. हॅलो, तर ते असा मुद्दा आहे की असं काय आहे, आपलेच मुख्यमंत्री आहेत ना, आपलेच सगळे शासन करतायत ना, मग त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ह्या या जनभावनेला काय, माझं कशाला, ही नाशिककर एवढं जमले त्यांना काही किंमत आहे का नाही, आणि मी त्यांना सपोर्ट देण्यासाठी आलो. दोन लाख काय दोनशे वीस कोटीचं हे टेंडर काढलेलं आहे आणि बापरे,
पस्तीस इयर्स प्लस पस्तीस एकर, सगळे पस्तीस एकरचे झाडं
हे बघा इथं हे आहे काय चौदा नोव्हेंबरला काढले, थर्टी इयर्स प्लस तीन वर्ष असं इथं. आता इथं कसला मेळावा होणार आणि कसलं
आणि सुनावणी चोवीस तारखेची.
नाही, आणि उद्योगपती असो कोणी असो, आज तुम्ही काय पाचशे वर्ष जगणार आहात का? तुम्ही काय घेऊन जाणार आहे का?
कुंभमेळा होतच होता ना, हे झाडं अबाधित राहून कुंभमेळा होतच होता ना, मग आताच या झाडांवर घाला काय येतोय?
तर इथं एवढाच भाग आहे की आधी या नाशिककरांची संपूर्णपणाने फसवणूक केलेली आहे आणि ही फसवणूक होत असताना आपल्याला माहिती आहे, आधी झाडांचं मार्किंग केलं, नंतर ते जनसुनवाईचं नाटक केलं. जनसुनवाई झाली चोवीस तारखेला, यांनी ऑलरेडी टेंडर काढलं होतं चौदा तारखेला, त्याचं बिडिंग क्लोज केलं होतं एकवीस तारखेला, झूमवरती त्यांनी ते ऑनलाईन बिडिंग क्लोज केलं आणि आता चोवीस तारखेला त्याच्यानंतर जनसुनवाई घेतली. जनसुनवाईत सांगतात सतराशे अठराशे तोडू, कमीत कमी तोडू. ऑलरेडी पस्तीस एकर भुईसपाट केलं जाईल हे तुम्ही टेंडर काढलंय आणि तेहतीस वर्षासाठी दिलेलं आहे ते. म्हणजे आत्ताचा तो सोडाच, यानंतरचा बारा वर्षानंतरचा कुंभमेळा कुठे घेणार आहात? मग तेव्हा भावना, लोकांच्या धार्मिक आस्था या गोष्टींचं काय करणार आहात? या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत या तपोवनाच्या मध्ये आयुक्त जर आज काल असं म्हणत असतील की आम्ही झाडं झुडपं काय छोटी झुडपं तोडून आणखीन काय हे सांगू, त्यांनी आम्ही हे टेंडर रद्द करत आहोत हे जाहीर करावं बस.
छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलंय की गवताच्या काडीला हात लावताना सुद्धा त्यांची विचारपूस करा आणि त्याचं त्यांना काहीतरी त्याचा मोबदला द्या आणि मगच गवताच्या.
त्याच्यानंतर आज प्रशासनाने कुठलंही डॉकेट रिलीज न करता सुनावणी घेतली. ही बेकायदेशीर सुनावणी होती, सगळ्यांना मान्य झालेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा पत्रकार बांधवांनी त्यांना प्रश्न विचारले की नेमकं तुम्ही करताय काय, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही फक्त छोटे मोठे झुडपं काढणार आहोत, दहा वर्षाच्या खालचे झाडं काढणार आहोत. त्याच्यानंतर ते पुढे म्हणाले की आम्ही फक्त तेवढंच करणार आहोत आणि साधू संतांची व्यवस्था करण्यासाठी करणार आहोत. त्यानंतर नाशिकमधला एक एक साधू होते, ते म्हणाले की असं नका करू, तुम्ही साधूंची व्यवस्था करा. आणि आज काल आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती कळलं की या ठिकाणी दोनशे वीस कोटीचं टेंडर निघालेलं आहे आणि या ठिकाणी एक्झिबिशन सेंटर, माईस म्हणतो ज्याला आपण, meeting, incentive, conferences and exhibitions हे या ठिकाणी तयार करण्यात येण्या तयार करण्यात येत आहे. तर आमचं एकच म्हणणं होतं की आपण जर सांगितलं शासनाला की आपण हे करा, चांगलं आहे, परंतु हे दुसरीकडे शिफ्ट करा आणि या जागा ज्या आहेत या तुम्ही टिकवा. आणि झुडपं आता ते काल म्हणत होत्या मॅडम, आयुक्त मॅडम, की आम्ही ते झुडपं कट करणार आहे. झुडपांवरती निशाणी करू शकतो का आपण? मग झाडांवरती कशाला निशाणी केली? मग पहिले जर फुले मारले तर झाडांवरती का मारल्या? मग आता झुडपांवरती का आले? म्हणजे पहिले झाडं, आता झुडपं, आणि झुडपांच्या नावाखाली परत दहा वर्षाच्या आतले झाडं, असा जो काही खेळ चाललेला आहे. तर आमची अशी विनंती होती की आपण या संदर्भात मार्गदर्शन करावं.
नाही, हिडन हिडन अजेंडा अजिबात ठेवता कामा नये. आणि चांगली माणसं ही साधू संत असतात. एका जागेत दहा माणसाची गरज असताना हजार माणसं आली तर ते साधू संत नाही, ती माणसंच नाही मुळात. तर अशा माणसांनी इथं येऊन नाशिकची वाट लावू नये. आणि नाशिकाच्या जे मला नाशिककरांना पूर्ण आव्हान आहे की आता जे लोक आले तशा सगळ्या नाशिककरांनी इथं आलं पाहिजे. इथं गवताची काडी पण तुम्ही उचलून देता कामा नये. हा शिवाजी महाराजांचा अपमान आहे, हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, हा तुकोबा महाराजांचा अपमान आहे, तुकारामांचा अपमान आहे. तर ह्या सगळ्यांनी जे सांगितले तेवढंच आपण पुढे घेऊन जातोय. आम्हाला फसवू नका आणि आम्ही तसं फसणार नाही आणि तुम्हाला फसवू देणार नाही.
एवढंच नाशिककरांना माझी विनंती आहे, तुम्ही राहा. महाराष्ट्रातल्या सह्याद्री देवराच्या वतीनं मी सांगतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या पर्यावरण प्रेमीच्या वतीनं सांगतो की इथलं एकही झाड तुम्ही तुटू देऊ नका. आम्हाला कधी पण बोलवा, आम्ही रात्री बेरात्री कधी पण यायला तयार आहोत.
काय प्रश्न आहे?
धन्यवाद. म्हणाल मग तेलुगूत म्हणाल मग तामिळ, मी बारा भाषेत काम केलं, त्यामुळे कुठल्या भाषेत बोललो नाही. माझे विचार सगळे मराठीत व्यक्त केलेले आहेत. हे तुमच्या चॅनलवाल्यांना पोहोचवा अशी आमची इच्छा आहे.
थोडंसं दोन चार दोन चार
हिंदी में मैं इतना कहना, जो नाशिक कर जो काम कर रहे हैं पेड़ के लिए, उनको सपोर्ट देने के लिए मैं आया हूँ. मैं मानता हूँ ज्ञानेश्वर महाराज, मैं मानता हूँ तुकाराम महाराज, मैं मानता हूँ शिवाजी महाराज, इन लोगों ने जो बताया है पेड़ के बारे में वही फॉलो करता हूँ. और वहाँ पेड़ हमारा माँ बाप है, हमारे माँ बाप के ऊपर अगर आप हल्ला करेंगे तो हम सहन नहीं करेंगे. हमको पेड़ बचाना है, हम पेड़ बचेंगे तो हम बचेंगे, इतना सिंपल हमारा कहना है.
सर, आप इसको लेकर सी एम से मुलाकात करने वाले हैं?
नहीं नहीं, अभी सी एम से और क्या मुलाकात कर रहे हैं, इधर पेड़ नहीं काटने देंगे हम लोग, इतना ही काफी है ना, और क्या मुलाकात करेंगे. ये नाशिककर जो कर रहे हैं ना, उनको कानून से जो काम कर रहे हैं उनको अपन सपोर्ट कर रहे हैं. अभी उसको टेक्निकल टीम में या फॉर्म भरना है, ये साइन करना है, वो करना है, इसी के लिए टाइम नहीं है, लेकिन जो अच्छा काम कर रहे हैं उनको हम लोग सपोर्ट कर रहे हैं, इतना पक्का है.
सर, गिरीश महाजन जी ने ये भी कहा है कि जो भी क्या करेंगे उससे दूसरी जगह पे लागवड करना बारी बारी सरकार भी
नहीं नहीं, जो खाली जगह है ना उधर साधुग्राम बनाएंगे तो ज्यादा अच्छा है, लोगों के लिए अच्छा है, पेड़ के लिए अच्छा है. इतना तो गिरीश महाजन समझेंगे ना, इतना तो समझना चाहिए ना. झूठ मत बोलो, लोगों को फंसाओ मत, हिडन एजेंडा मत रखो और शांति से अपना राज्य.
सर, लोगों को क्या आह्वान करना चाहेंगे?
लोगों को ये कहना चाहता हूँ कि इधर एक ही पेड़ नहीं कटने दो, और ऐसा कुछ होगा तो आप इधर आइए, हम लोग सब सब सपोर्ट करेंगे. अपन जान दे देंगे लेकिन पेड़ नहीं कटने देंगे.
Thank you.
नाही, मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी गेली दहा वर्षापासून येतोय. इथलं उद्यान विभाग इथला उद्यान विभाग किती फालतू वागला हे मला दहा वर्षापूर्वीच माहिती आहे. दोन हजार सोळाला आम्ही इथं इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा झा रोपं देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो. इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो, बेलाची झाडं वाढली पाहिजेत म्हणून करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता. मला ते दुःख अजून मला माहिती आहे की इथं कसं वागवलं जातं, उद्यान विभागामध्ये कार कर्मचारी कसं काम करतात, झाडं रोपं कशी आणली जातात, फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं, नर्सरी का चांगली करत नाही, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे. पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे का आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्याला आपली माणसं म्हणायचे का? तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार, आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही. नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत. सह्याद्री देवराईतली आमच्या चाळीस देवराई आहेत, महाराष्ट्रात सगळीकडून आहेत, आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे. कुठेही झाड तुटत असलं तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा, त्याचा प्रश्न विचारा. झाड तुटू द्यायचं नाही. आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे. आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार, आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. त्यामुळं मा साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो, हेच मला सांगायचं.
शिंदे साहेब, याच्यामध्ये एक्झिबिशन सेंटर करण्याचा
झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे. झाड जाणं हे तुकोबा तुकारामांचा अपमान आहे. झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना.
प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आम्ही तोडणार आहोत, सगळी झाडं तोडली जाणार नाही आणि पंधरा हजार झाडं लावू असं गिरीश महाजन म्हणतात.
नाही नाही, हे आपण तेहतीस कोटीपासून ऐकत आलोय, त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही. आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला. कोणी कुठल्या जागा कशा गेल्या, कोणी कुठल्या पद्धतीने फ्रॉड केले, कोणी काय केले, याचा हिशोब मग त्यात आपल्याला पडायचं नाही. कारण काय, तुम्ही खूप कमवलं म्हणून काय पाचशे वर्ष जगणार नाही, तुम्ही पण मरणारच आहात. तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते, माणसं नावाची एक चीज असते, आणि आधी झाडं असतात नंतर माणसं असतात. त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे.
प्रशासन एक्झिबिशन सेंटर करण्याचा घाट घालतोय अशा स्वरूपाचा दावा पर्यावरण प्रेमींनी केलेला आहे. आपल्याला काही कागदपत्र देखील त्यांनी दाखवले. आपलं याच्यावर नेमकं काय म्हणणं आहे?
मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली चौदा नोव्हेंबरला डिक्लेअर टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर करणार, तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे, त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या. म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तर तुम्ही याची उत्तर द्या. तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका, माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका.
सर, पर्याय कुंभमेळ्यासाठी पर्यायी जागेचा वापर करावा अशी एक मागणी होते. मागच्या वर्षी कुंभमेळा इथेच, मागच्या वेळेस इथेच भरलेला होता. आपलं यावर काय मत आहे? कुंभमेळा इतर ठिकाणी भरवावा की इथे काहीतरी सुवर्णमध्य काढावा, आपली काय भूमिका आहे?
मला असं वाटतं इतक्या उजाड जागा आहेत, इतकं नाशिकमध्येच जागा आहे, त्या जागेवरती साधुग्राम बांधा. तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा. हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका, माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा. आपल्या कोणाच्या बद्दल काय म्हणणं नाही, पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका.
आता आपल्याला काही लोकांनी म्हणाले की मुख्यमंत्र्यांशी तुम्ही भेट घ्या किंवा कानावर घाला, हे घ्या बैठक. आपण काही मुख्यमंत्र्याला या संदर्भात भेटणार आहात?
नाही नाही, आता अजून वेगळं काय सांगायचं आता हे नाही. इथं मुळात झाडं तोडू द्यायची नाहीत हाच मुद्दा आहे आपल्याला. आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा, झाडं तोडू नका आणि बाकी जे काय तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही. आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नव्हे, जगातली नव्हे, भारतातली कुठलीही झाडं तुटता कामा नयेत. कारण झाड आहे तर माणूस आहे. झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नंतर सगळे मनाचे खेळ आहे. आपण रात्री झोपलो, मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, नाहीतर खेळाडू असो, नाहीतर ॲक्टर असो, रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना, त्याला अन्न लागतं ना, हे कोण देतं? झाड देतं ना. मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही. झाड तुटता कामा नये. झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत, एवढी माफक अपेक्षा.
पर्यावरण प्रेमींनी जी जागा सुचवलेली होती ती जागा वेगळ्या ठिकाणी आहे.
नाशिकचं क्लायमेट जे आहे.
इथून जर समजा अमृत स्नानाचा किंवा त्याच्यासाठीचे जे मार्ग आहे ते जर ठरवले तर चेंगराचेंगरी होऊ शकते, असा स्वरूपाचा कयास प्रशासनाच्या माध्यमातून लावला जातोय. एकूणच जी पर्यावरण प्रेमी जो पर्याय सुचवतायत तो ते ऍक्सेप्ट करायला तयार होत नाही.
नाही, शासनाने ऍक्सेप्ट करायला पाहिजे, कारण काय चेंगराचेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला? माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे, कुठलेच व्यवहार, कुठलेच, अं, जे काही सण असतील काय ते माणसांच्यासाठी असले पाहिजेत ना, माणसं मरण्यासाठी असतंच कामा नये. एवढी सापी सोपी साधी गोष्ट आहे ना.
प्रशासनाचं म्हणणं आहे की मागच्या बारा वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी कुंभमेळा झाला होता इथे साधूंचे आखाडे होते आणि बारा वर्षा आधीची म्हणजे बारा वर्षानंतर जी झाडं या ठिकाणी उगवली आहेत त्यातली जी मध्ये येत आहेत ती आम्ही तोडू आणि जो लेआउट आहे तो तोच कायम राहणार आहे आखाड्यांसाठी.
नाही नाही, ते बारा पूर्वीचे नियम करता का नाही, मुळात एवढी झाडं सावली देतात, या सावलीत उभं राहिले, त्याच्यात जातीभेद धर्म बिर्म काय आणू नका. झाडं न तोडता जागा आहे तिथं बांधल्याने काय फरक पडणार आहे? काय फरक काय पडणार आहे? पण ही झाडं देणारी ही सावली देतात, फळं देतात, ऑक्सिजन देतात, ह्याच्यावर पशु पक्षी राहतात, किडामुंगी राहतात, फुलपाखरं राहतात, ह्यांच्या जीवनाचा विचार नको करायला. त्यामुळे ही साधी गोष्ट आहे, झाड कुठंच तुटता कामा नये.
आपली नंतरची भूमिका काय राहणार आहे? आज आपण नाशिकमध्ये आलेला आहात, प्रशासनाची भेट घेणार आहे किंवा समजा जर प्रशासनाने आपलं म्हणणं ऐकलंच नाही तर आपली भूमिका काय राहणार आहे?
हम्म? ऐकण्या बिकण्याचा मुद्दाच नाही हो. नाशिककर जिवंत आहेत, सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा, तुम्ही इथं या, तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आलोय. पर्यावरण प्रेमींच्या अं, मागणीसाठी मला मला त्यांनी सांगितलं असं असं आहे, तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही, एवढीच आपली भूमिका आहे.
गिरीश महाजन.